नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या BSc भाग 1 सत्र 1 अनिवार्य मराठी विषयाच्या पद्य विभागातील डॉक्टर प्रमोद गारोडे यांच्या बाप या कवितेचा अभ्यास आपण करत आहोत. भाग 1 मध्ये आपण डॉक्टर प्रमोद गारोडे यांचा परिचय करून घेतला आणि भाग 2 मध्ये आता आपण बाप या कवितेचा अभ्यास करू. बाप. लहानपणीच मायेचं छत्र हरवलेल्या माझ्या बापानं खेळण्या बागडण्याच्या वयातच काबाड कष्ट केले. जेमतेम चौथीपर्यंत शिक्षण घेऊन स्वतःच्या बापासोबत वावरात घाम गाळत व रक्ताचं पाणी करत वावरं कसत राहिले त्याचे हात. येथे कवी सांगतो, कवीच्या बापानं, कवीच्या वडिलांनी त्यांच्या मायेचं छत्र हरवल्यानंतर, म्हणजे कवीची आजी या ठिकाणी लवकरच वारलेली होती, म्हणजे कवीच्या वडिलाला मायेचं छत्र मिळालेलं नव्हतं आणि त्याच्या खेळण्या बागडण्याच्या वयातच त्याला खूप काबाड कष्ट त्यांच्या वडिलासोबत करावे लागले. त्यांच्या वडिलांचं शिक्षण जेमतेम चौथीपर्यंतच झालेलं होतं आणि त्याच शिक्षणासोबतच त्यांना स्वतःच्या बापासोबत शेतामध्ये घाम गाळावं लागलं, रक्ताचं पाणी करावं लागलं, शेतीची मशागत करावी लागली आणि त्यामध्येच त्याचे हात गुंतून राहिलेले होते असं कवी या ठिकाणी मांडतो. अन आयुष्याच्या काटेरी वाटेने चालत आम्हाला मात्र फुलवीत राहिले एखाद्या बागेतील टपोऱ्या फुलांसारखे मायेच्या सोबतीने. शरीराने थकलेला बाप मनाने मात्र थकला नाही. अगोदरच्या ओळींमध्ये आपण वडिलांचं बालपण कवीने आपल्याला दाखवलेलं होतं. इथं मात्र कवी सांगतात, आयुष्याच्या काटेरी वाटेने चालत आम्हाला मात्र ते काटे आमच्या वडिलांनी बोचू दिले नाही. आम्हाला त्यांनी एखाद्या बागेतील टपोऱ्या फुलासारखं आईच्या सोबतीने आम्हाला फुलवलेलं आहे, आम्हाला फुलासारखं जपलेलं आहे आणि आता माझे वडील सुद्धा थकलेले आहेत. ते शरीराने जरी थकले असले तरी मनाने मात्र ते थकलेले नाहीत असे कवी येथे वडिलाचे वर्णन करीत आहेत. बाप अजूनही कष्टतो वावरात ऊन वारा पावसात. बाप उभं आयुष्य झेलत राहिला अंगावर सूर्याची आग, हे त्याच्या अंगावरील भाजून करपलेल्या कातडीवरून सहज डोळ्यात भरतं. वडिलांच्या कष्टाचं वर्णन करत असताना कवी इथं म्हणतो की माझे वडील ऊन वारा पावसामध्ये कष्ट करीत राहिले, उभं आयुष्य त्यांनी अंगावर सूर्याची आग झेललेली आहे आणि हे त्यांच्या भाजून करपलेल्या कातडीवरून मला दिसत आहे आणि ही भाजलेली कातडी सहज डोळ्यात भरत आहे असं कवी या ठिकाणी वर्णन करतो.
चैत्र वैशाखाच्या रणरणत्या उन्हात वावरात वखर हाणताना भेगाळलेल्या पायात खसकन घुसलेल्या फनकाटाच्या खोल खोल जखमा आणि त्यावर कापसासोबत ठेचून भरलेला बिबा, तेव्हा बापाच्या पायाची तडफ हृदयात धडकी भरवते. वडिलांच्या कष्टाचं वर्णन करत असताना कवी इथं त्यांनी केलेल्या मेहनतीचं वर्णन करतो. शेतामध्ये काम करत असताना, उन्हात काम करत असताना जेव्हा शेतात एखादं धसकट, एखादं फणकट पायात घुसतं, तेव्हा त्या पायाच्या जखमेवर कुठलाही औषधोपचार न करता कापसासोबत बिबा ठेचून त्यांनी भरलेला होता आणि ते जेव्हा मी पाहतो तेव्हा माझ्या हृदयात धडकी भरते, असं कवी या ठिकाणी वर्णन करतो. पण वडील मात्र ती जखम घेऊन तसेच पुढे कष्टत राहतात, कष्टत राहतात. पण बाप कधीच जाणू देत नाही मनातलं दुःख, मी मात्र अस्वस्थ शोधत राहतो बापाच्या अंतर्मनातील दुःखांची भेट. कवी या ठिकाणी म्हणतो की हे एवढा त्रास असताना सुद्धा वडिलांनी मला कधीच ते जाणवू दिलं नाही. त्यांच्या मनातलं दुःख त्यांनी मनातच ठेवलं, पण मी मात्र त्याच्या अंतर्मनातली ही दुःखाची भेटं शोधण्याचा प्रयत्न करतो, पण मला ती सापडत नाहीत, कारण वडिलांच्या चेहऱ्यावरून त्या गोष्टी ते मला जाणवू देत नाही. पण बाप मात्र दुःख गिळून फुलवीत राहतो आम्हाला, एखाद्या बागेतील टपोऱ्या फुलांसारखं जपत स्वतःला कोमेजून. या ठिकाणी कवी वडिलांच्या मोठेपणाचं वर्णन करत असताना सांगतो की माझे वडील दुःख गिळून आम्हाला मात्र एखाद्या बागेतील फुलांसारखं फुलवीत होते आणि आम्हाला फुलवीत असताना ते स्वतःच्या कोमेजून जाण्याचा काही चिंता करीत नव्हते. अशा पद्धतीने आपण डॉक्टर प्रमोद गारोडे यांच्या बाप या कवितेचा अभ्यास केला. हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास आपण लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईबचं बटनही आपण क्लिक करावं. धन्यवाद.